मुंबईकरांनो सावधान! जर तुम्ही दादरच्या दिशेने जात असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच. दादरचा लाईफलाईन समजला जाणारा टिळक पूल आता अवजड वाहनांसाठी बंद झालाय. पुढचे 3 महिने या पुलावर नो एंट्रीचा बोर्ड असणार आहे. नेमकं कारण काय आणि तुम्हाला पर्यायी रस्ता कोणता, पहा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी भक्ती, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. मुंबईची धडधड आणि दादरची कोंडी हे नेहमीचंच समीकरण. त्यातच मुंबईत सध्या पुलांच्या कामांचा तडाखा सुरू आहे. सायन रेल्वे पूल आणि एल्फिन्स्टन पुलांच्या पुनर्बांधणीमुळे मुंबईची वाहतूक विस्कळीत झाली आहे. ठाणे आणि नवी मुंबईची सगळी वाहतूक सध्या धारावी आणि दादरच्या टिळक पुलावर वळवण्यात आली आहे. परिणामी दादर आणि माटुंग्यात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. हीच कोंडी फोडण्यासाठी मुंबई पोलिसांनी आता मोठा निर्णय घेतलाय. या फेब्रुवारी महिन्यापासून ते 12 मे 2026 पर्यंत टिळक पुलावर अवजड वाहनांना बंदी असेल. सकाळी 7 ते रात्री 11 या वेळेत ट्रॅव्हल, मिक्सर, डंपर आणि ट्रेलर या पुलावरून धावू शकणार नाही. टिळक पुलावर अवजड वाहनांना नो एंट्री असली तरी काही पर्यायी मार्ग उपलब्ध करण्यात आले. नवी मुंबई ते मुलुंडकडून येणाऱ्यांनी सायन हॉस्पिटल जंक्शनवरून उजवीकडे वळा. सुलोचना शेट्टी मार्ग, कुंभारवाडा जंक्शन आणि सावरकर रोडवरून चैत्यभूमी किंवा सिद्धिविनायक मंदिराकडे जाता येईल. तर परळ लालबागकडे जाण्यासाठी दादर टीटीवरून हिंदमाता पूल, परळ वर्कशॉप आणि भारतमाता सिग्नलवरून उजवीकडे वळून चिंचपोकळी पुलाचा वापर करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरून उत्तरेकडे जाण्यासाठी दादर टीटी सर्कल ते माहेश्वरी सर्कल आणि अरोरा जंक्शन मार्गे सायन हॉस्पिटलकडे जाता येईल. सेना भवनापासून सायनकडे जाताना LJ road, Shobha hotel आणि कटारिया रोडचा वापर करावा लागेल. पायाभूत सुविधांच्या विकासासाठीचा हा थोडा त्रास उद्याचा प्रवास सुखकर करेल. थोडक्यात काय, तर पुढचे 3 महिने प्रवासाचं नियोजन करताना वेळ आणि पर्यायी मार्ग लक्षात ठेवा. नियम पाळा, वेळ वाचवा आणि दादरची कोंडी सोडवा. विकास कामांचा वेग वाढला की थोडी कसरत तर करावीच लागणार. त्यामुळे घराबाहेर पडण्यापूर्वी हे नवे मार्ग नीट तपासा, जेणेकरून तुमचा प्रवास रखडणार नाही तर सुखकर होईल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.